मी मुरबाड गेलो होतो. तेथे निकेश आणि शिवानीबाई, रेश्मा, मी गेलो होतो. तेथे माझी मम्मी, पप्पा, रेश्माची मम्मी अधिक पप्पा, तिथे रेश्माचा भाऊ मोठावाला, ते गेलो होतो. तेथे मंडई मंडई होती, फिरायला गेलो होतो. तेथे रेश्माची मम्मी झुल्यावर बसवत नव्हती, तर रेश्मा लढत होती. तर मग मग ते आपल्या बाबूजीला पैसे मागलं ना गेली, शिवानीबाईसोबत गेली ना, ते ती झुल्यावर गेली बसली. पूर्ण नाव आजू राजू टेंभुर्णीकर. माझ्या गावाचे नाव कडोती टोला, पोस्ट मक्काटोला, तहसील सालेकसा, जिल्हा गोंदिया, महाराष्ट्र राज्य, आशियाखंड, देश भारत. माझ्या शाळेचे नाव जी वरिष्ठ प्राथमिक शाळा, कडोती टोला. मी आपल्या काकाच्या गावी गेले होते. मग तिथे माझे मित्र मैत्रिणी दिसले होते. मी त्यांच्यासोबत खूप खेळले, खूप मजा केले. फिर मग फटाके फोडून आम्ही मग लाडू, जलेबी, समोसे खाल्लून मग तिकडे आम्ही फिरायला गेलो होतो. मग तिथे पूर्ण नाव ईशानी विलास वालदे. माझ्या गावाचे नाव कडोती टोला, पोस्ट मक्काटोला, तहसील सालेकसा, जिल्हा गोंदिया, महाराष्ट्र राज्य, आशियाखंड, देश भारत. माझ्या शाळेचे नाव जिपा वरिष्ठ प्राथमिक शाळा. मी गावाला गेले होते. त्या गावाचे नाव होतं फुकीमेटा. माझ्या मामाजीचं नाव जितू. मग मी तिथे गेलो. मग तिथे माले माझे मित्र दिसले. मित्राचं नाव होता काव्यांशी, दिव्यानी. मग त्यांच्यासोबत खेळलो आणि मग मी घरी गेलो. मग माझी आईनं म्हणली का पाणी भरू लाग. मग पाणी भरू लागले आईला.
माझे नाव नमन प्रेमलाल मेंढे. माझ्या गावाचे नाव कडोती टोला, पोस्ट मक्काटोला, तहसील सालेकसा, जिल्हा गोंदिया, राज्य महाराष्ट्र, आशिया खंड, देश भारत. माझ्या शाळेचे नाव जीप वरिष्ठ प्राथमिक शाळा. मी आपल्या मामाच्या गावी गेले होते. मी तेथे मंडईत गेले होते. मंडई भरली होती तर तेथे मी गेले होते. मैंने समोसे,
माझे पूर्ण नाव डिव्यान खेमराज कोरे. माझ्या गावाचे नाव करोटी टोला, पोस्ट मक्का टोला, तहसील सालेकसा, जिल्हा गोंदिया, राज्य महाराष्ट्र, आशिया खंड. माझ्या शाळेचे नाव जिल्हा प्राथमिक शाळा कडोटी टोला. मी इयत्ता दुसरीमध्ये आहे. मी आपल्या मामाच्या गावाला गेले होते हवनाले. हवनामध्ये माझ्या मामीजीना वरसवारी भात, वांग्याची भाजी, डाळ बनवला होती.
ओके, झालं, ठीक आहे. हां.
माझे पूर्ण नाव निकेश उमेश पुंडे. माझ्या गावाचे नाव कडोटी टोला, पोस्ट मक्का टोला, तहसील सालेकसा, जिल्हा गोंदिया, महाराष्ट्र राज्य, आशिया खंड, देश भारत. माझ्या शाळेचे नाव दीप वरिष्ठ प्राथमिक शाळा कडोटी टोला. इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. मी आपल्या मामाच्या गावाला गेले होते. तिथे लावण्याबाई दिसली होती, शिवानीबाई दिसली होती, भाग्यश्री दिसली होती. तेथे मी भांडे काय घेतलू, जेसीबी घेतलू.
झालं, टाळ्या. स्टार्ट.
माझे पूर्ण नाव PM Shivaji Balde. माझ्या गावाचे नाव कडोटी टोला, पोस्ट मक्काटोला, तहसील सालेकसा, जिल्हा गोंदिया, राज्य महाराष्ट्र, आशिया खंड, देश भारत. माझ्या शाळेचे नाव दीपक वरिष्ठ प्राथमिक शाळा कडोटी टोला. मी इयत्ता दुसरीला शिकत आहो. मी मामाच्या गावाला गेले होते. मामाच्या गावी जलेबी, समोसा.
चल, झालं का? गावाचं नाव कोणतं आहे मामाच्या?
गोंदिया.
गोंदिया. ओके, क्लॅप करायला.
कार्तिक मनोज पंधरे. माझ्या गावाचे नाव कडोटी टोला, तहसील सालेकसा, जिल्हा गोंदिया, महाराष्ट्र. बोलू का?
मामाच्या गावावर गेलता का मग?
हो.
सांग, कोणतं गाव आहे मामाचं?
शिवाजी टोला.
मामाचं नाव काय?
हं?
मामाचं नाव सांग.
जीवन.
जी, बर बर. आता मामा तिथं काय काय केलं सांग. कोण कोण भेटलं तुला? काय काय खाल्लं मामाच तिथं?
जलेबी, सेव, समोसा.
बोल पटपट.
आलू सुया.
बर, ठीक आहे, दे दुसऱ्याकडं.
माझे पूर्ण नाव आर्वी विकास कोटांगरे. गावाचे नाव कडोटी टोला, पोस्ट तहसील सालेकसा, जिल्हा गोंदिया, महाराष्ट्र राज्य, आशिया खंड, देश भारत. शाळेचे नाव ZP UB private school, Karoti Tola.
जिल्हा. Good.
मी इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. मी मामाच्या गावाला गेले होते. मामाच्या गावाचे नाव मामाच्या नाव टिनू. माझे सैले होते विधी, प्रियल, दिव्यानी, भाग्यश्री, लावण्या. माझे पूर्ण नाव मानसी चंद्रभोज मढावी. माझ्या
अर्जुन.
गावाचे नाव करोडी टोला.
मामाचं गाव कोणतं आहे?
मामाच्या गाव चंडीटोला.
मग सांग, तिथं गेल्यावर काय केलं तू?
तिथं गेल्यावर मी माझ्या मामीनं बनवलं होती जिलेबी. तर मग मी ना तिथं खाल्लो. मग मी तिकडं मामासोबत फिरायला गेलो होतो. मग तिथं माझे सहेली दिसले होते. तिचं नाव होता रितिका, पायल,
ओके.
विधी, भाग्यश्री.
माझे पूर्ण नाव भाग्यश्री मारुती मेश्राम. माझ्या गावाचे नाव कडोटी टोला, पोस्ट मक्का टोला, तहसील सालेकसा, जिल्हा गोंदिया, महाराष्ट्र राज्य, आशिया खंड, देश भारत. मी गेले होते मुरपारी. मी गेलो होतो मुरपारी. तेथे मला निकेश दिसला होता, लावण्याबाई आणि शिवानी ना.
गुरु.
माझे पूर्ण नाव विधी सुरेश वैकार. माझ्या गावाचे नाव कडोची टोला, पोस्ट मक्का टोला, तहसील सालेकसा, जिल्हा गोंदिया, राज्य महाराष्ट्र, आशिया खंड, देश भारत. मी आपल्या मामाच्या गावी गेले होते. मग माझ्या मामीजींना बनवला होती गुलाबजामुन, अजून करंजी, अजून बालुशाही.
झालं? ओके.
माझे पूर्ण नाव जे मेंढे.
ए हिमांशू विजेंद्र मेंढे.
हिमांशू विजेंद्र मेंढे.
हां, बोला.
गावाचे नाव चोटी टोला, पोस्ट
ए बरोबर आहे, बोलतोय बरोबर, बोल.
पोस्ट मता टोला, तहसील सालेकसा, जिल्हा गोंदिया, महाराष्ट्राचा खंड.
गुड, शाबास.
देश भारत.
Very good. शाळेचं नाव सांग
जिल्हा वरिष्ठ टाकी सारा.
कडोती टोला.
टोला.
आता सांग, मामाच्या गावाला गेलता का?
नाही.
नाही गेला. मामाचं गाव कोणतं आहे?
करंजी.
करंजी. मामाचं नाव काय रे?
बबलू.
बबलू. मामा आलते की इकडं मग? कडोती टोल्याला मामा आले होते का?
नाही.
बर, तू कुठं कडोती टोल्यातच होत दिवाळीला? काय काय केलं होतं मम्मीने सांग. हे बोल नका रे कोणी आता. काय काय केलं होतं सांग मम्मीने.
मम्मी गावी गेली होती.
गावी गेली होती?
हो.
मग तुम्हाला लाडू कोणी केले?
आई.
मग आईने काय काय केलं सांग.
गुलाबजामुन बनवला. बालुशा, सुवारी.
हां हां, अजून काय बनवलं होतं आईने?
ओर.
ओके, खाल्लं तू पोटभर?
सर.
ओके, चला पुढं.
मी मामाच्या गावी गेलो होतो.
नाव सांग बाळा तुझं आधी.
रितिका भीमराव म्हणजे.
वर्ग?
मी इयत्ता पहिली शिकत आहे.
शाळेचं नाव सांग बरं.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कडोती टोला, पोस्ट मक्का टोला, तहसील सालेकसा, जिल्हा गोंदिया, राज्य आसाखंड, देश भारत.
कडोती. Very good. आता मग सांग, मामाचं गाव कोणतं आहे?
सुरजा टोला.
ओके, सांग काय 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 केलं सांग आता तिथं गेल्यावर.
मी मामाच्या गावाला गेलो होतो. माझी मम्मी, भाऊ, मी पैदल पैदल बसना साखळी टोल्यावर गेलो होतो बसना.
हम्म.
मग मम्मी मग गावाला पोहोचलो. माझ्या बाबजी आणायला आलो होते. मग घरी गेलो गाडीवर बाबजीसोबत. मग कपडे बदललो ना घडीवर खेळायला गेलो. दद्या होता माझ्या मामा गावी. दिशा, रिया, कली हे होते माझ्या मामा गावी.
ओके.
आम्ही वंजायला गेलो होतो ना.
चला.
घरी गेलो होतो.
बस, टाळ्या वाजा.
माझ्या मम्मीने बाबजीना बाबजीना घरी.
थांबा, बोलते बोलते थांबा.
मग माझ्या मम्मीना वावरात गेलो होतो. तर मग माझ्या मम्मीना लाडू बनवलं होतं ना. मग मम्मी म्हणली घरी जा लवकर. मग मामा घरी जाऊन. माझे पूर्ण नाव दीप्ती पवन गायकवाड. माझ्या गावाचे नाव कडोटी टोला, पोस्ट मक्काटोल, तहसील सालेकसा, जिल्हा गोंदिया, राज्य आसाखंड, देश भारत.
मी मामाच्या गावी गेले होते. तिथे मंडई भरली होती. तर मी घेतले घर घेतले, घर ना अजून मोबाईल घेतले ना मग घरी सिंगोडे घेतले ना मग ते लालवाले मॅगी खाल्ले ना मग ते बोरीची ह्या खाल्ले ना मग ज्यूस पिल्ले ना मग घरी गेलो तर मग मला माझे सहेल्या मित्र भेटले. एकाचे नाव होतं सेजल ना अवनी.
झालं? ओके, चला पुढं टाळ्या वाजायला.
सर उलटा.
माझे पूर्ण
माईक सोयीचा कर. हां, बोल बोल बोल.
माझे पूर्ण नाव रियाना रमेश. माझ्या गावाचे नाव कडोटी टोला, पोस्ट मक्का टोला, तहसील सालेकसा, जिल्हा गोंदिया, राज्य महाराष्ट्र, खंड देश भारत.
ए, बोल नका रे बाकीचे. ओके, मामाच्या गावाला गेलता ना? सांग, कोणतं गाव आहे मामाचं?
पाळधना.
मामाचं नाव सांग.
नाव पता.
मामाचं नाव नाही का तुझ्या? नाही, बरं. मग काय काय केलं तिथं गेल्यावर सांग. काय काय खाल्लं, कुठं खेळला सांग बरं. काय काय खाल्लं तिथं गेल्यावर? लाडू ते खाल्लं ना? सांग. बोल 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 पटपटा, हसू नको. जवळ धर माईक आणि बोल. कोण कोण गेलं होतं गावाला? कोण कोण गेलं होतं मामाच्या गावाला?
मम्मी ना पप्पा.
रियांना नव्हतं दिलं? रियांना
आला होता.
मग त्याचं नाव नाही घेतलं तू. ठीक आहे, चला पुढं.
माझे पूर्ण नाव रियान रमेश पंधरे. माझ्या गावाचे नाव कडोटी टोला, पोस्ट मक्काटोला, तहसील सालेकसा, जिल्हा गोंदिया, महाराष्ट्र राज्य, आसाखंड देश भारत.
मामाच्या गावाला गेलता? सांग काय काय खाल्लं तिथं सांग यांना. काय पाय बघितलं तू तिथं मामाच्या गावाला? कोणतं गाव आहे?
पडदना.
पाहू दो ना. सांग बरं मग तिथं काय काय खाल्लं तू?
सेव, बालुशाही, बुंदी.
हम्म. हम्म. फटाके वाजले का? वाजले? लसूण फटाकडे? मग सांगत नाही तू. बोल बोल. हां, कोण कोण गेलं सोबत? कोण कोण गेलं?
बाबा माझं नाही.
चल पुढं. पुढं कोण? चाल प्रशिक, प्रशिक चल. एवढं कमी नाही बोलायचं. ही कशी बोलली रितिका? धनाधन धनाधन दीप्ती पण. सरक माग सरक थोडं पलीकड. हां, सुरू. चल पुढं.
झाला.
चल ना, झाला का तू? चल ना, झाला. एवढं एकच राहिला ना, तेजस राहिला ना अजून? तेजस राहिला ना, यांचा व्हिडिओ घ्यायचा राहिला आहे.
माझे पूर्ण नाव राकेश पंधरे.
थांब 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 थांब, हां बोल. शाळेचं नाव सांग बरं.
जिल्हा प्राथमिक शाळा.
गावाचं नाव सांग.
माझे
गाव कोणतं आहे आपलं हे?
कडोची टोला.
गुड. मामाच्या गावाला गेलता का? नाही गेला. मग कुठं होता? इथंच?
नाही.
मग गावातच होता ना?
मंडई गेलो होतो.
मग कुठं गेला होता मग? बरं जाऊ दे. इथं गेला होता मंडईमध्ये साखरेटोल्याला? काय काय केलं सांग मग मंडईमध्ये? फटाके वाज ए
टॅबलेट घेतलो, अजून गुपचूप खाल्लो.
ओके. अभ्यास केला घरी? नाही आहे ना? बरोबर. बस खाली, टाळ्या करायला. माईक जवळ धर, नाव सांग पूर्ण.
माझे नाव तेजस सुरेश बैचा. गावाचे नाव
प्राची. गावाचं नाव काय आपल्या?
कडोची टोला.
शाळेचं नाव सांग बरं.
जीप व प्राथमिक शाळा कडोची टोला.
गुड, शाबास. मग कितव्या वर्गात आहे तू?
पहिली.
सांग बरं, मामाच्या गावाला काय काय केलं मग? कोण कोण गेलं होतं?
मी,
हम्म.
माझी मम्मी, पप्पाजी, बाई.
हम्म. हम्म. विधी नव्हतं नेलं? मग तिचं नाव नाही सांगितलं. मामाचं नाव, गावाचं नाव काय आहे? मामाच्या गावाचं नाव?
माली.
ओके. मामाचं नाव?
वामन.
काय खाल्लं तिथं मग?
करंजी.
हम्म.
एवढा.
वा. चला क्लॅप करायसाठी.
माझे पूर्ण नाव ईशानी सुनील बागले. माझ्या गावाचे नाव कडोची टोला, पोस्ट मक्काटोला, तहसील सालेकसा, जिल्हा महाराष्ट्र असे राज्य आसाखंड देश भारत. मी मामाजीच्या गावाला गेले होते. तेथे मी कोठ्याला गेले होते. तिथे मंडई भरली होती. तिथे माझी मामीजी, माझी बहीण, मामाजी, मी गेले होते आणि तिथे मी ना बाहुली, भांडे किलोनं घेतले होते आणि गाडीनं गेले होते. मग तिथे झुल्यावर बसले होते. माझी बहीण, मामाजी, मामीजी बसले होते आणि तिथे गुपचूप, बालुशाही, शिंगोडे खाल्ले होते आणि मग मामाजीने मला गाडीने गावाला सोडून दिलं. माझे पूर्ण नाव प्राची सुरेश वागळे. माझ्या गावाचे नाव कडटो, पोस्ट मक्काटोला, तहसील सालेकसा, जिल्हा गोंदिया, महाराष्ट्र अशा देश. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कडोटोला. मी इयत्ता तिसरी शिकत आहे.
मामाच्या गावाला गेलती? सांग, कोणतं गाव आहे?
नवरगाव.
मामाचं नाव काय आहे?
अनिल.
अनिल, सुनील. बर, आता मला सांग मग, काय काय खाल्लं तू तिथं?
शिंगोळ,
हम्म,
बालुशाही,
हम्म. पुढं बघून बोलायचं, सगळ्याकडे बघायचं समोर.
जलेबी, नूडल्स.
हम्म, हम्म. चला, क्लॅप करायला.
माझे पूर्ण नाव साची रुतेश आहे. माझ्या गावाचे नाव कडोतीटोला, पोस्ट मक्काटोला, तहसील सालेकसा, जिल्हा गोंदिया, राज्य महाराष्ट्र, आशाखंड देश भारत. माझ्या शाळेचे नाव जी जी वरिष्ठ प्राथमिक शाळा कडोतीटोला. मी आपल्या मामाच्या गावाला गेलो होतो. माझ्या मामाच्या गावाचे नाव बौद्धनगर. माझ्या मामाचे नाव धम्मा. मी तिकडे माझ्या मामाच्या गावी मंडई होती, तिथे गेले होते. मग तिथे मी ना चैन घेतले, पैरपट्ट्या घेतले, अजून तिथे झुले होते ते पाहिले, अजून तेथे दंडार होते. मग तेथून घरी गेले आणि घरी मग भांडे घेतले होते ते खेळत होती. मग मामाच्या गावी आले. मग तेथे.
माझे पूर्ण नाव आनंद शुभम शहारे. माझ्या गावाचे नाव कडटोला, पोस्ट मक्कड, तहसील सालेकसा, जिल्हा गोंदिया, महाराष्ट्र राज्य, आशिया खंड, देश भारत. मी इयत्ता तिसरीमध्ये आहे. माझ्या शाळेचे नाव कच्चीबा वरिष्ठ प्राथमिक शाळा कडटोला. मी आपल्या मामाच्या गावाला गेलते. तिथं माझा मित्र होता, त्याचं नाव डुकू होता.
काय काय खाल्लं? काय काय खाल्लं सांग.
तिथं मी ना जलेबी खाल्ले, रसगुल्ला खाल्ले, मॅगी खाल्ला.
Okay, clap.
पूर्ण नाव दिव्यानी संतोष बैकार. माझ्या गावाचे नाव कडोटी टोला, पोस्ट मक्का टोला, तहसील सालेकसा, जिल्हा गोंदिया, महाराष्ट्र राज्य, आशाखंड देश भारत. मी मामाच्या गावाला गेले होते. मामाच्या गावाचे नाव इष्णा टोला.
माझ्या मामाचे नाव देवेंद्र भांडारकर. मी ते नाही का लुडस खाल्ले, सोन्याची चैन घेतलो, अजून बांगडे घेतलं, अजून सिंगोडे खाल्लो, अजून.
झालं. वापस कुणासोबत आली? वापस इकडं कुणाबरोबर आली परत?
आपल्या बाबाचं.
ओके, क्लॅप करा.